Satark Police Times News.
माहिती अधिकार महासंघाचे पाणी टंचाई विरोधात आमरण उपोषण. ठाणे जिल्हा परिषदेसमोर 3 मार्च पासून करणार उपोषणाची सुरुवात. ठाणे, 21 फेब्रुवारी. राज्यातील पाणी टंचाईच्या समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. शासनाने 2006 पासून जलस्वराज्य, जलयुक्त शिवार, भारत निर्माण आणि जलजीवन मिशन यांसारख्या अनेक पाणीपुरवठा योजना राबवल्या असल्या तरीही या योजनांमार्फत पाणी टंचाईची समस्या सोडवण्यात अपयश आलेल्याचा आरोप करत माहिती अधिकार फेडरेशन महासंघाचे राज्य उपाध्यक्ष शंकर वडवले यांनी 3 मार्च पासून ठाणे जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मुरबाड तालुका हंडामुक्त करण्यासाठी शासनाने गावोगावी कोट्यवधी रुपये खर्च केले असले तरी जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात आलेली पाणीपुरवठा योजनांची कामे निकृष्ट दर्जाची असल्याची तक्रार सर्वत्र आहे. परिणामी यंदाही तालुका हंडा आणि टँकरमुक्त होण्याची शक्यता कमी असल्याचे स्थानिकांकडून सांगितले जात आहे. संघटनेचे अध्यक्ष सुभाषजी बसवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या आंदोलनाद्वारे शासनाचा निषेध करण्यात येणार आहे. शनिवारी आयोजित पत्रकार परिषदेत शंकर वडवले यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितले की शासनाने केलेल्या वचनांची पूर्ती न झाल्यास आणि तात्काळ ठोस उपाययोजना न केल्यास हे उपोषण मागे घेतले जाणार नाही. या आंदोलनामुळे शासनाची काय भूमिका राहणार आणि या समस्येवर तोडगा कधी आणि कसा निघणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.